नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पूजा अर्चा व्रतवैकल्ये या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. ॲक्च्युली माझा चॅनल आहे एस्ट्रो विजन मराठी आणि पूजा अर्चा व्रतवैकल्ये ही सिरीज आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे चैत्र चाहूल, तुम्ही थंबनेल पाहिलं असेल तर पूजा अर्चा व्रतवैकल्ये याचा असा संबंध नाही आहे आजच्या व्हिडिओचा या विषयाला धरून, पण या सिरीजमध्ये हा व्हिडिओ मी घेतलेला आहे. हा व्हिडिओ मी ज्योतिष सर्वांकरिता या सिरीजमध्ये घेणार होती, पण नंतर मी विचार केला पूजा अर्चा व्रतवैकल्ये या सिरीजसाठी हा व्हिडिओ ठीक आहे, परंतु ह्याचा प्रत्यक्ष संबंध पूजा अर्चा आणि व्रतवैकल्येसाठी येत नाही. हा ह्याच्यामध्ये सण आहेत विविध प्रकारचे चैत्रामधले, चैत्र किंवा फाल्गुन आणि चैत्र महिना म्हणजे एका महिन्या मराठी महिन्याचं आगमन आणि दुसरा मराठी जो महिना आहे त्याची समाप्ती. तर अशा दोन महिन्यांचा हा जो काळ असतो हा जवळजवळ 2 महिन्याचा काळ असतो. आणि म्हणून मी आणि त्यातले निसर्गातील त्यातले बदल, तर ह्यासाठी मी चैत्र चाहूल हा विषय घेतलेला आहे की एक मराठी महिना संपत आलेला असतो, फाल्गुन महिना संपत आलेला असतो आणि चैत्र महिना सुरू होणार असतो आणि ह्याच्यामध्ये जो ऋतू येतो तो येतो वसंत, आणि वसंत ऋतू हा 2 महिन्याचा असतो. प्रत्येक ऋतू हा 2 महिन्याचा असतो आणि 2-2 महिन्याचा ऋतू हा चालतो. 6 ऋतू आहेत आपले आणि प्रत्येक 2 महिन्यामध्ये एक ऋतू असतो. याप्रमाणे 12 महिन्यामध्ये 6 ऋतू होतात. तर फाल्गुन आणि संपत आलेला फाल्गुन आणि सुरुवात होणारा चैत्र महिना हा जो काळ आहे हा काळ मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये येणारे सणवार आणि इतर गोष्टी ह्याचा मी एक परामर्श घेतलेला आहे. तर व्हिडिओकडे जाण्याआधी मी तुम्हाला थंबनेल दाखवते. थंबनेल रत्नशास्त्राचे आहेत आणि रत्नशास्त्राच्या एपिसोडमध्ये मी काय काय घेतलेलं आहे हे मी तुम्हाला दाखवते. जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांना कळेल की मी कोणकोणत्या विषयावर रत्नशास्त्राचे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर बघा, दुर्मिळ आणि ऐकिवात मणी, आणि हे ऑर्डरली नाही आहेत, म्हणजे पहिल्यापासून नाही आहेत, पण तुम्हाला एक कल्पना येईल की माझ्या या सिरीजमध्ये म्हणजे रत्नशास्त्राच्या सिरीजमध्ये एकूण कोणकोणते व्हिडिओ झालेले आहेत. ह्याच्यामधले कोणताही व्हिडिओ तुम्हाला आवडेल असा तुम्ही बघू शकता. तर दुर्मिळ आणि ऐकिवात मणी, नंतर भारतीय जोहरींनी ठरवलेली दुर्मिळ 84 रत्न आणि उपरत्न ह्याची सर्व नावं आहेत. फिरोजा स्टोन ब्रेसलेट आत्ताच आपला हा व्हिडिओ झालेला आहे. ग्रीन ॲव्हेंचुरियन स्टोन, लाजवर्त किंवा लाजवत किंवा लॅपिस लॅझुली, पोवळे मुंगा कोरल, मेष आणि वृश्चिक राशीसाठी खास असतं, मंगळाचं रत्न. भारतातील प्रचलित नवरत्न, महारत्न आणि उपरत्न ह्याची माहिती आहे याच्यामध्ये, तुम्ही जाऊन बघू शकता कोणकोणती रत्न आहे आणि पूर्वीपासून जोहरींनी ठरवलेली कोणकोणती रत्न आहे आणि त्याची लिस्ट बघू शकता तुम्ही. वेगवेगळी नावं आहेत भारतीय रत्नशास्त्रामध्ये वेगवेगळ्या रत्नांची, आणि जसं जसं व्हिडिओ येतील तसं तुम्हाला एक एक रत्नांचा परिचय होईल आणि त्याची चित्रसुद्धा बघायला मिळतील. तर पायराईट क्रिस्टल, भाग्योदय करून देणारा क्रिस्टल, राशी ग्रह संबंधित रत्न आणि वर्जित रत्न, सुनेला स्टोन, गोल्डन टोपाज याची माहिती आणि परिचय आहे. न पाहिलेली ऐकलेली उपरत्ने, रत्नांचे वेगवेगळे 84 प्रकार. तर हे आपले व्हिडिओ होते रत्नशास्त्राचे. तेवढे रत्नशास्त्राचे व्हिडिओ झालेले आहेत. आपण आत्ता आपल्या मूळ मुद्द्याकडे वळूया. तर आजचा आपला जो विषय आहे तो चैत्र चाहूल, तर त्याच्यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपण सुरुवात करूया. चैत्र चाहूल.
बघा, मी वाचते आणि जिथे आवश्यक असेल तिथे मी तुम्हाला एक्सप्लेन करत जाईन. व्हिडिओ फार लहान होणार आहे पण अतिशय सुंदर होणार आहे. तर गुढीपाडव्यापासून चैत्र महिन्याला सुरुवात होते. हे तुम्हाला माहिती आहे की आपण गुढीपाडवा आपला मराठी महिना आहे, पहिला महिना आहे आणि गुढीपाडव्यापासून चैत्र महिन्याला सुरुवात होते. आपण सर्व मराठी बांधव शालिवाहन शक ही कालगणना वापरतो. चैत्र हा 12 मराठी महिन्यांपैकी पहिला महिना आहे. यावेळी चंद्र चित्रा नक्षत्रात असतो म्हणून या महिन्याला चैत्र असे म्हणतात. चैत्र महिना येतो तेव्हा साधारणपणे वसंत ऋतू संपत आलेला असतो. मी तुम्हाला सांगितलं की फाल्गुन महिना संपत आलेला असतो आणि चैत्राचं आगमन होतं आणि फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला जी आहे ती वसंत पंचमी येते. तुम्ही कॅलेंडर काढून बघा हवं तर फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला वसंत पंचमी येते, म्हणजेच वसंत ऋतू लागलेला असतो आणि तो जवळजवळ एप्रिलच्या म्हणजे फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिलच्या 15 दिवसामध्ये संपतो आणि जवळजवळ 15 तारखेनंतर म्हणजे एप्रिलच्या 15 तारीख निघून गेली जवळजवळ की ग्रीष्म ऋतू सुरू होतो. ग्रीष्म ऋतू लागला म्हणजे समजायचं की कडक उन्हाळा चालू झाला. तर हा 12 मराठी महिन्यांपैकी पहिला महिना आहे चैत्र. यावेळी चंद्र जो आहे तो चित्रा नक्षत्रात येतो म्हणून या महिन्याला चैत्र असे म्हणतात. चैत्र महिना येतो तेव्हा साधारणपणे वसंत ऋतू संपत आलेला असतो. बघा मी काय म्हटलं आहे ते की चैत्र महिना जेव्हा येतो तेव्हा, कारण आपला जो सण आहे तो मार्चच्या एंडिंगला किंवा एप्रिलमध्ये गुढीपाडवा सुरू होतो, तर तेव्हा हा वसंत ऋतू आहे तो निघून गेलेला असतो आणि जवळजवळ तो संपत आलेला असतो आणि ग्रीष्माची सुरुवात होणार असते. एकूण 6 ऋतू आहेत. प्रत्येक ऋतू साधारणपणे 2 महिने असतो. फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वसंत ऋतूचे आगमन होते आणि एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत साधारणपणे वसंत ऋतू सुरू असतो, म्हणजे सुरू असतो, संपलेला नसतो. आणि मग कडक उन्हाळा असलेला वैशाख ऋतू सुरू होतो. ॲक्च्युली वैशाख ऋतू म्हणजे इथे वैशाख महिना दिला आहे, म्हणजेच इथे ग्रीष्म ऋतू सुरू होतो, इथे ग्रीष्म हवा आहे. तर वैशाख वणवा आपण म्हणतो, म्हणजेच ग्रीष्म ऋतू वैशाख महिन्यामध्ये सुरू होतो. चैत्रनंतर वैशाख महिना येतो आणि वैशाखामध्ये ग्रीष्म ऋतूचं आगमन होतं. आपले 6 ऋतू आहेत. या काळामध्ये साधारणपणे वसंत पंचमी, तर ह्या काळामध्ये म्हणजे मी फेब्रुवारी महिन्यापासून एप्रिल महिन्याचा जो पंधरवडा असतो तिथपासूनचा काळ धरलेला आहे.
तर या काळामध्ये साधारणपणे वसंत पंचमी, नंतर महाशिवरात्री, होळी पौर्णिमा, गुढीपाडवा, रामनवमी आणि हनुमान जयंती असे मराठी सण आणि उपवास येतात. म्हणजे हनुमान नवमीपर्यंत साधारण हनुमान जयंतीपर्यंत साधारणपणे जो काळ असतो तो वसंत ऋतूचा असतो किंवा एप्रिलचा तो पंधरवडा येतो आणि त्यानंतर ग्रीष्म लागतो. तसेच चैत्र महिना लागला की नवरात्री पूजन सुरू होते, ज्याला गुप्त नवरात्री असंही म्हटलं जातं. यात 10 वेगवेगळ्या महाविद्या म्हणजेच कालीमातेच्या 10 वेगवेगळ्या अवतारांचं पूजन केलं जातं. हा साधनेचा काळ समजला जातो आणि या महिन्यात मन लावून साधना केली जाते. नवीन विषय आत्मसात करण्याचा हा काळ आहे असे म्हणतात. या काळात केलेली कोणतीही साधना कायम फल देते. तर बघा, हे एक सुंदर चित्र आहे. वरती पण मी एक सुंदर चित्र टाकलेलं आहे की वसंत ऋतूची कशी सुरुवात होते. तर सगळीकडे उत्साह, चैतन्याचं वातावरण असते. तर फुलांनी, झाडांनी, फुलझाडांनी, वेगवेगळ्या रंगाच्या फुलझाडांनी निसर्ग फुललेला असतो. नवीन कोवळी पालवी झाडांना आलेली दिसते. फुले वेगवेगळ्या रंगांनी, सुवासांनी बहरतात. वेगवेगळ्या पक्ष्यांचं कूजन ऐकू येतं. असे म्हणतात की ब्रम्हा, विष्णू यांनी मिळून या विश्वाची उत्पत्ती याच महिन्यापासून केली. बघा, हे एक सुंदर चित्र आहे. आता धर्म आणि अध्यात्म यानुसार या महिन्यामध्ये काय करावे किंवा या 2 महिन्याच्या काळामध्ये काय करावं किंवा दिनचर्या आपली कशी असावी त्याबद्दल थोडी माहिती घेऊ. तर निसर्गाची काळजी घ्यावी, झाडांना पाणी घालावे, पशुपक्षी यांना चारा पाणी द्यावे, सूर्य उपासना करावी, श्री विष्णूंची रोज पूजा करावी. शक्ती साधना म्हणजेच कोणत्याही देवीच्या अवताराची उपासना करणे या महिन्यात आरंभ करावे, म्हणजेच पूर्ण वर्ष पदप्रतिष्ठा आणि यश प्राप्त होते. आता आयुर्वेदानुसार चैत्र महिन्यात काय बदल करावेत, तर आता आपण बघूया आयुर्वेदानुसार चैत्र महिन्यामध्ये आपण काय बदल करावेत. तर चैत्र महिना लागला की वातावरण थोडेसे गरम होते. मी तुम्हाला सांगितलं की वसंत संपत आलेला असतो. फेब्रुवारी महिन्यामध्ये वसंताची चाहूल लागते, वसंत ऋतू सुरू झालेला असतो आणि साधारण 2 महिने हा ऋतू असतो.
तर ते फेब्रुवारी महिना हा गुलाबी थंडीचा काळ असतो. जानेवारी फेब्रुवारी महिना हा जो काळ असतो तो गुलाबी थंडीचा काळ असतो आणि त्यानंतर थोडीशी ऊब वातावरणामध्ये वाढते. तर निसर्गामध्ये त्यामुळे काही बदल संभवतात. दिवसातून एक वेळा जेवण करावे. थंड पाण्याने आंघोळ करावी, कारण एप्रिल महिन्यामध्ये थोडीशी उष्णता वाढायला लागते होळी गेल्यानंतर. आणि मी तुम्हाला सांगितलं की एप्रिल महिन्याच्या पंधरवड्यापर्यंत म्हणजे 15, 16, 17 तारखेपर्यंत हा वसंत ऋतू असतो आणि नंतर ग्रीष्माचं आगमन होतं आणि वैशाख सुरू होतो. तुम्ही कॅलेंडर हवं तर चेक करा. हलक्या रंगाचे सुती कपडे वापरण्यास सुरुवात करावी. शिळे अन्न खाणे बंद करावे, कारण लवकर खराब होतं, उष्णता वाढलेली असते वातावरणातली, तर अन्न लवकर खराब होण्याचा काळ सुरू होतो. जेवणात धान्याचा वापर कमी करावा आणि फळांचा वापर वाढवावा, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये जे पाण्याचा अंश टिकून राहील. इथे मी सुंदरशा फळांनी भरलेली टोपली जी आहे, इथे फळं, भाज्या आणि फळं दोन्ही आहेत. तर सर्व गोष्टींचा आपल्या आहारामध्ये समावेश करावा. ऋतुमानाप्रमाणे जी फळे या काळात असतात त्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. राजआवळे, बोरे, जाम, संत्री, मोसंबी, आंबा, काजू, फणस, चिकू, कलिंगड, टरबूज आणि द्राक्षे. कडुलिंबाच्या पानांचा आहारात समावेश करावा. कैरीचे पन्हे, आंब्याची डाळ, हरभरे, हिरवे वाटाणे, गाजर, रावणघेवडा, काकडी अशा भाज्या जेवणात अधूनमधून असाव्यात. बघा, ह्याच्यामध्ये काही रावणघेवडा तुम्ही बघितला असेल, गाजर, हरभरे, हिरवे वाटाणे हे जे आहे हे ह्या ऋतूमध्ये मिळतात. तर काकडी आहे, तर ह्यांचा कलिंगड आहे, ह्यांचा वापर करावा ह्या ऋतूमध्ये, कारण आपल्या शरीरामध्ये पाण्याचा अंश टिकणे गरजेचं असतं, कारण वातावरणातली ऊब, उष्णता वाढलेली असते. तर हा 2 महिन्याचा काळ म्हणजेच वसंत ऋतू सुरू होऊन संपेपर्यंत अर्धा अधिक फाल्गुन महिना आणि अर्धा अधिक चैत्र महिना, मी जसं तुम्हाला एक्सप्लेन केलं, यामध्ये बहावा, कदंब, गुलमोहर, चाफा, जाई, जुई, मोगरा, केवडा, दवणा, अनंत, सब्जा अशा अनेक फुलझाडांना बहर येतो. या फुलांचा उपयोग सणवार साजरा करताना अवश्य करावा.
याशिवाय या 2 महिन्याच्या काळामध्ये श्री अक्कलकोट स्वामी महाराज प्रकट दिन. आता या जे मी वरती सण सांगितले, जसं वसंत पंचमी, होळी, महाशिवरात्री, रामनवमी आणि हनुमान जयंती, ह्याशिवाय ह्या महिन्यामध्ये काय काय येतं हे आपण बघूया. तर ह्या 2 महिन्याच्या काळामध्ये श्री अक्कलकोट स्वामी महाराज प्रकट दिन चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी येतो. हा मुहूर्त आहे त्याचा किंवा तिथी आहे. तसेच त्यांची पुण्यतिथी पण ह्याच 2 महिन्याच्या काळामध्ये येते. चैत्र कृष्ण त्रयोदशी आणि इतर अनेक संत आणि महंतांच्या जयंत्या आणि पुण्यतिथी असतात. जसे आता ह्यांच्या मी तिथ्या दिलेल्या नाही आहेत, पण हे जे सर्व आहे त्यांच्या जयंत्या आणि पुण्यतिथ्यासुद्धा या 2 महिन्याच्या काळामध्ये येतात. फक्त मी इथे श्री अक्कलकोट स्वामी महाराज जे आपले स्वामी समर्थ आहेत त्यांचा प्रकट दिन आणि त्यांची पुण्यतिथी यांची तिथी आहे ती तिथी मी दिलेली आहे. मुहूर्त जो काही म्हणतात तो दिलेला आहे. पण हे जे आहे हे 2 महिन्याच्या काळामध्ये श्री समर्थ रामदास स्वामी यांची जयंती पण येते. नंतर छत्रपती शिवाजी महाराज जयंती येते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जयंती येते. संत गोरोबा काका पुण्यतिथी येते. छत्रपती शिवाजी महाराज यांची पुण्यतिथी पण येते. बघा, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती येते, शिवाय पुण्यतिथी सुद्धा या 2 महिन्याच्या काळामध्ये येते. नंतर भगवान महावीर जयंती येते आणि भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती पण ह्याच काळामध्ये येते, या 2 महिन्याच्या काळामध्ये येते. म्हणजे फेब्रुवारी ते एप्रिल महिन्याचा पंधरवडा, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल यांचा पंधरवडा. तर हे अशा प्रकारे ह्या सर्व जे आपले संत महंत आहेत त्यांच्या पुण्यतिथी आणि जयंत्या ह्या 2 महिन्याच्या काळामध्ये येऊन जातात. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज पुण्यतिथी बघा, ही संभाजी महाराजांचा पिक्चर फिल्म जो आता लागला आहे छावा, खूप अतिशय चांगला चाललेला आहे आणि अतिशय त्याचा गाजावाजा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होतो आहे. तर अशा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची पुण्यतिथीसुद्धा या 2 महिन्याच्या काळामध्ये येते.
तसेच आणखीन काही तर तसेच मुस्लिम बांधवांचे सण रमजान ईद आणि ख्रिश्चन बांधवांचा गुड फ्रायडे या 2 महिन्यांच्या कालावधीतच येऊन जातात. म्हणजे सर्व धर्मांचे हे जे सण आहे हे सण ह्या 2 महिन्यांच्या काळामध्ये येऊन जातात. मुस्लिम बांधवांचा रमजान ईद पण येतो आणि तसेच ख्रिश्चन बांधवांचा गुड फ्रायडेसुद्धा ह्याच 2 महिन्यांच्या काळामध्ये येऊन जातो. तसेच आपला गुढीपाडवा येतो. गुढीपाडवा संपूर्ण भारतभर साजरा केला जातो, पण राज्यांप्रमाणे त्याला विविध भाषेमध्ये विविध नावं आहेत. महाराष्ट्रामध्ये आपण गुढीपाडवा म्हणतो, पण इतर राज्यामध्ये पण गुढीपाडवा साजरा केला जातो आणि त्याला विविध नावं आहेत. गुढीपाडव्याला दारोदारी गुढ्या उभारल्या जातात आणि ज्यात भात आणि आंब्याची पाने आणि झेंडूची फुले समाविष्ट आहे असे तोरण लावले जाते. ह्या सर्व गोष्टी समृद्धी, विजय आणि आरोग्य यांचे प्रतीक आहेत. हे बघा, तयार झालेला भात असतो आणि आपल्या भातांचं आपल्या ही भाताचं जे जो भात असतो तो आपल्या तोरणामध्ये घेतला जातो. बघा, भाताची तोरणं, भाताच्या लोंब्या लावलेली तोरणं मिळतात. गुढीपाडव्याला आपण असं तोरण आणतो ज्याच्यामध्ये गोंड्याचं फूल म्हणजे झेंडूचं फूल, आंब्याचं पान आणि भात समाविष्ट आहे. अशा प्रकारचं तोरण जे आहे ते लावलं जातं. 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो आणि 8 मार्च सुद्धा येतो जो जागतिक महिला दिवस म्हणून आपण साजरा करतो. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ होता, तर कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत खूप धन्यवाद. माझे जे व्हिडिओ आहेत जे मी बनवले आहेत ते पाहत राहा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. धन्यवाद.